सुरुवात झाल्याचा संजय राऊतांनी आरोप केला प्रफुल आलेलं आहे आपले आहे आपल्याला कल्पना आहे प्रफुल लोढा तसा सर्व पक्षीय कार्यकर्ता आहे त्याचा एकही पक्ष असा राहिला की त्या पक्षामध्ये तो गेला नाही आता मागच्या वेळेला आंबेडकरांचा जो वंचित पक्ष आहे त्याचं तिकीट त्यांनी लोकसभेच यावेळेलाच गेल्या वर्षी हे त्यांनी घेतलेलं होतं मी आपल्याला ते फोटो दाखवतो तर म्हणजे या फोटोमध्ये आपल्याला दाखवल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी हा जो लोढा आहे हा सगळ्याच पक्षांना त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे सगळ्या पक्षांच्या नेत्याबरोबर त्याचे त्या ठिकाणी फोटो आहेत सगळेच आहेत म्हणजे त्याचं कुठलाही एखादा पक्ष असा सुटलेला नाही की ज्या ठिकाणी नाही तो गेला नसेल बघाय अध्यक्ष आहेत आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष त्यांच्यासोबत सतत चर्चा करताना ठिकठिकाणी त्याचे फोटो त्या ठिकाणी आहेत दुसरं या ठिकाणी उद्धवजी आहेत पवार साहेब आहेत आता हे म्हणतात की ते सोबत फोटो होता माझ्या तो दहा वर्षापूर्वीचा फोटो मी तो बघितला मी शिवनेरी बंगल्यावर होतो वेळेला मंत्री होतो त्यावेळेला वाढदिवसाला वगैरे आला असेल त्यावेळेला तर फोटो असेल पण त्यानंतर यांनी अनेक पक्ष बदलले आता पवार साहेब आहेत हे तर आपले मोठे नेते आहेत त्याच्यासोबत तर अशी चर्चा करतो की आता काय करतात काही नाही समजतच नाही मला तर खरं म्हणजे इतकी गहन चर्च्या दोघांमध्ये ठिकाणी रस्ते चालताना झालेली आहे इथे पवार साहेब बरोबर आहे पण माझा त्या गोष्टीचा काही आक्षेप नाहीये की बाबा यांच्यावर फोटो कसा घ्यायला म्हणून आता राऊत साहेब ज्या पक्षाचे प्रवक्ते आहेत आता बघा उद्धवजी बरोबर हा फोटो चालून राहिला आहे उद्धव ठाकरे साहेबांसोबत हा लोढा त्याच्या बरोबर आहेत अनेक फोटो तसे त्यांच्यासोबत अनेक फोटो आहेत म्हणजे कोणी कोणाबरोबर फोटो काढला त्यावेळेला अजितदा राष्ट्रवादीचे नेते होते त्यावेळेला फोटो त्याच्यासोबत आहे हा फोटो अजितदाना बरोबर त्यावेळेस आहे पण आमच्या याला काही अक्षयचं कारणच नाही हा बघा आता हा अजून परत एक फोटो बघा हा उद्धवजींबरोबर हा उभा आहे तोडाला मास्क लावून हा कोरोनाच्या काळातला फोटो आहे हा पण फोटो आहे माझा तर दहा वर्षापूर्वीचा फोटो आहे जुन्या बंगल्यातला तो दिसतोय बंगला तिने सगळा शिवनेरी बंगला इथे तर बघा आता जयंतराव आणि हे आमचे जामनेरचे लोडाजी असं बोलतात की जसं की सगळं महाराष्ट्राच्या पादाक्रम करायचं आहे की काय असे गहन चर्चा ते दोघे जण नेते राष्ट्रवादीचे हे दोन त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून मला असं वाटतं की फोटो आहेत म्हणून काहीतरी सुतारू स्वर्ग गाठायचा असं नाहीये हे आंबेडकर साहेब आहेत आता गेल्या वेळेच लोकसभेला तरी त्यांचं तिकीट घेतलं होतं त्यांच्या पक्षात ते गेले होते त्यांच्यासोबतचा फोटो आहे हा फोटो त्यांच्यासोबत आहे आंबेडकर साहेबांच्या सोबतचा आणि त्याबरोबरच अजून खरं म्हणजे मला काही आक्षेप नाही या फोटोबद्दल मला काहीच म्हणणं नाहीये आता हा सुप्रिया ताईमचा फोटो आहे अरे मी याला काय म्हणायचं मग हा सुप्रिया ताईमच्या सुळे यांच्यासोबतचा त्याचा फोटो आहे त्याच्या सगळ्या सगळीकडे फोटो काढायची मग मी आक्षेप घेतला का या लोकांचा संबंध कुठे काही अॅड लावला का पण मला काहीतरी मूर्खासारखं बळबळायचं वेड्यासारखं बळायचं आता संजय राऊत आमच्याबद्दल म्हणतायत आमच्या पक्षाच्या लो काही लोकांबद्दल म्हणतात हे त्याबद्दल बोलतायत मग आपल्याबद्दल लोक बोलतात ना आपल्याबद्दल खूप लोक बोलतात मुंबईला काय म्हणायचं आता या लोढांचं जर प्रेस आपण कॉन्स बघितल्या आणि खडसे साहेबांचे स्टेटमेंट जर बघितले आपण तर तुम्हाला आश्चर्य वाटेल अशा पद्धतीने हे लोक एकमेकांबद्दल बोलतायत शिव्या देत आहेत वाटेल तसं बोलतायत प्रफुल्ल लोढा बद्दल काय काय म्हणाले खडसे प्रफुल्ल लोढाबद्दल काय काय म्हणाले आपण बघितलंय सकाळपासून लोक मला आहेत आणि म्हणून कुठेतरी फक्त काही झालं की गिरीश महाजन मला वाटतं हे इतके त्यात काय बोलावं खडसेंबद्दल मला कळत नाही खरं म्हणजे काय झालं सगळं सगळ्यात दूर अपयश कुठे यश नाही आता सत्तेपासून दूर फेकले गेले भाजपात येऊन अगदी लोटांगणं घालत घालत आले त्यांना कोणी पक्षात घेतलं नाही त्यामुळे त्यांची मानसिक अवस्था खरं म्हणजे खराबच आहे खराबच झालेली एक तर सगळं आजारपण आणि सगळं हे सगळं अपयश राजकारणातलं त्यामुळे हा सगळ्या द्वेष भावनेने पछाडलेला आहे काही झालं की गिरीश बरोबर होता आता तुम्ही थोडा मला द्याल तर मी त्यांच्याबरोबरचे फोटो तुम्हाला दाखवतो खडसेंबरोबरचे फोटो त्याचे पण मला त्याच्यात काही आक्षेप नाहीये हा लोढा ज्या वेळेला निखिल खडसेचा त्या ठिकाणी आत्महत्या झाली त्यानंतर वर्षानुवर्षांनी काय काय बरला काय काय बोलला त्याने तर मागणी केली आहे ना आता हे म्हणतात त्याची टी नेमा मागणी करा प्रफुलराण्यानी मागणी केली की खडसेंच्या मुलाचा मृत्यू कशामुळे झाला नहीं। नहीं ही आत्महत्या आहे तर मर्डर आहे सांगितलं त्यांना ओपनच सांगितलंय मी नाही म्हणत हे त्यांनी सांगितलेलं आहे की खडसेंनीच त्यांचा खून केला म्हणून आता कारण मी सांगत नाही मला नाही बोलायचं त्यावेळेला मी खडसें बरोबर राहत होतो मी त्यांच्या असायचो मला त्याबद्दल बोलायचं नाही मी इतक्या खालच्या लेवलचा माणूस नाही पण खडसेंनी बोलताना जर तारतम्य ठेवलं पाहिजे आता काय सगळंच गेलं ना आता कशाला एवढं बडक बडबड करतात विनाकारण काही झालं की त्यांना उठता बसता शुभ म्हणजे मीच दिसतो त्यांना आणि गवतावरून सुतावरून स्वर्ग सारायचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात मला इतक्या खालच्या सराला अजिबात जायचं नाही पण त्यांनी थोडं त्यांना कळायला पाहिजे काल त्यांनी सीएम साहेबाचा आणि याचा फोटो तो टाकला आपल्या मिडियला दाखवला माझा तर प्रफुल्लवरचा फोटो टाकला कशासाठी तुम्ही उद्योग करतायत सगळ्या करता त्यांचे फोटो आहेत ना मग यांना काय म्हणायचं यांना म्हणू का मी येत्या प्रकरणामधले म्हणून सगळ्यांना म्हणू असं नाहीये पण बोलताना वगैरे आपण त्याला थोडस जीब आवरली पाहिजे आपली आणि ताळ्यावर राहून बोललं पाहिजे मला असं वाटतं त्यामुळे कुठे विषय नाही त्यांनी काय केलं काय नाही पोलिसांना सगळं माहिती आहे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे सगळ्या त्या चौकश्या सुरू आहेत ज्या ज्या महिलांसोबत काय असेल नसेल त्याचं बोलणं झालं असेल काय असेल त्याचा काय संवाद असेल त्याचे काय संबंध असतील ते सगळे समोर येत आहेत आलेले आहेत त्याबद्दल कोणाचं काय म्हणणं आहे जोपर्यंत भरेल ना पण त्यावरून जामनेर कनेक्शन गिरीश कनेक्शन याचा त्याचा फोटो त्याच्यासोबत अरे फोटो आहे ना तुमच्या नेत्यांचे बोलायचं का हे उद्योग करता म्हणून इतके काही मूर्ख होत का पण असं मूर्खपणा करू नका गोळा करण्यासाठी या ठिकाणी छापेमारी झाली खडसेण मला काही काळात खडसेंबद्दल त्यांचं डोकंच तपासावं लागेल म्हणजे ते तपास सारखं राहिलेलं नाही ऍक्च्युली ते फार गोंद झालेलं आहे पण काय वारंवार वारंवार वर्ष वर्ष एकच विषय एकच विषय एकच विषय एक एक मागच्याकडे बदल शिडी बघा म्हणजे ईडी लावा लागली तुमची ईडी गेला तुमच्या तीन वर्ष आत गेला कुठे तुमची शिडी कोणती शिडी आहे म्हणजे नाहक बदनाम आपल्याकडून राजकीय याचं काही वाकड होऊ शकत नाही मतदारसंघता पडू शकत नाही आपण त्याला जिल्ह्यामध्ये श देऊ शकत नाही कुठे हडू शकत नाही मग सगळ्यात सोपा मार्ग काय बदनामी करायची आणि मग फक्त हवेत गोळीबार हे माझ्याकडे सीडी आहे अर्पण दाखव ना बाबा दाखवा काय तुमच्याकडे तर ते काही नाही अरे आत्ता होती हो कुठे गेली हरवली हरवली काय हरवली अशी हरवते का कोणाची शिडी पण इतकं बालेश स्टेटमेंट बालिश गोष्टी त्या ठिकाणी करतायत तरी पण भोगतायत भोगतायत सगळ्या गोष्टी पण अडकलेल्या आहेत इकडे अडकले की वरती लोटाकडे घालतात पाय चाटतात परत खाली येतात कशा ते उद्योग करतायत तुमचा निकटवर्तीय झाल्यापासून पाच ते सहा वर्षात पन्नास ते साठ कोटी रुपयांची मालमत्ता कशी आली त्याच्याकडे असा प्रश्न पण आता खडसेंनी मोडले असेल मालमत्ता मला माहित नाही त्यांनी तपासावं त्यांनी मागणी करावी कशी कर आली काय आली तुमच्याबद्दल मी बोलला एवढा हातो भार घाण दक्षित बोललेला आहे मी एक शब्द सांगू शकत नाही त्या बाबतीमध्ये गाडीमध्ये म्हणतो मी राखेला टाकत होतो याच्याकडे एवढी प्रॉपर्टी कोण आली त्यांनी मागणी केलेली आहे मुलाचा खून झाला का आत्महत्या म्हणून त्याची चौकशी करा माझी म्हणतो का ते चौकशी करा म्हणून लावतो नाही सायटी मी त्याच्याबरोबर होतो त्यावेळेला मला नका बोलायला लावू पण आम्ही इतके मूर्ख नाही आहेत त्यांनी इतके खालचं थरायला उतरणार लोक नाही आहेत तुम्हीच म्हणत होते मी राखील टाकून फिरत होतो मी राखेल टाकून फिरत फटफटीमध्ये मात्र एवढं झालं तो तोडा तेच म्हणतोय मागच्या ओढलेलं दोन वर्षापूर्वी एक वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी चार वर्षापूर्वी की यांनी आणलं कुठे एवढे पैसे तसं म्हणत तेच आहे अरे तुम्ही दोघे मेकची चौकशी करून घ्या इकडे गिरीश महाजन तिकडे हा तिकडे मुख्यमंत्री अरे कशाला तुम्ही वडवड करतायत मग कशासाठी तुम्ही या गोष्टी सगळ्या तुमच्या फोटोची चौकशीची मागणी केली संजय राऊतांनी फोटो टाकला हो मग आता हा दहा वर्षापूर्वीचा मत फोटो आहे मग आता उद्धवजींची चौकशी करा पवार साहेबांची करता का सुप्रियांची करता का जयंतरावची चौकशी करता का कुणाची करता म्हणजे कोणी कोणावर फोटो काढला मग त्याची लगेच चौकशी मग तुमच्या फोटोचं काय करायचं सत्यनारायण करायचा फोटो समोर ठेवून मग काय करायचं सन्मान केला गेला अहो आता एखादा माणूस आला प्रवेश केला तसंच सन्मान होतो त्याचा काय एवढा काय विषय का आता यांनी नाही केले का यांनी पण पवार साहेबांनी जर सन्मान केला पक्षात घेतला लोडाला कोणी घेतला पक्षामध्ये त्यांनीच घेतला त्यांच्या पक्षात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला होता ना तिकडे वंचित आले त्यांनी पण सत्कार केला आंबेडकर साहेबांनी इकडे स्वतः ताई होते आमच्या सुप्रिया ताई सोबत त्यांच्या या गोष्टीचा काही अर्थ आहे का पण याचा आमचा आक्षेपच नाही या गोष्टीवर आम्ही याला चुकीचं म्हणत नाही फक्त आमचा फोटो दिसतो मग तुम्ही एवढ्या ग्रहण चर्चा करतायत जयंत असे करतात की जसं की सगळं महाराष्ट्र दोघी मिळून अशा ग्रहण चर्चा करतायत स्टेजवर बसून मग तुम्ही त्याला स्टेजवर बसला बसून गप्पा करतात अध्यक्षस्थांना मग तुम्हाला चालतं दोघी तुम्ही सोबत चालतायत दोघे जण मग तेव्हा तुम्हाला वाटलं नाही का काही हा नाही मला वाटतं सगळ्या गोष्टी निरर्थक आहे मला कोणावर यांच्यावर आरोप करायचा नाहीये फोटो लोक असे असतात की, की सगळीकडे काढतात सगळ्यांसोबत फोटो काढतात